नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजची जी भयकथा आहे, अण्णांचा झोपाळा. खरं सांगायचं तर जेव्हा मी पहिल्यांदा ऐकली ना, तेव्हा मला ही काहीशी विनोदीसुद्धा वाटली. आमच्या लेखनाच्या क्षेत्रामध्ये ज्याला आम्ही एक डार्क कॉमेडी म्हणतो, थोडंफार तसं मला वाटलं ही घटना, ही कथा जेव्हा मी ऐकली तेव्हा. तर काय झालं तुम्हाला सांगतो. ही घटना जी आहे ती मला सांगितली आमच्या एका नातेवाईकांना. पुन्हा एकदा नाव सांगणं कठीण आहे, पण चिपळूण ते गुहागर या पट्ट्यामधलं एक गाव आहे, तिकडची ही गोष्ट, याच्याहून जास्त सांगणं अवघड आहे. तर त्या गावामध्ये एक जुनं घर होतं आणि ते कुटुंब तिथे कैक शेकडो वर्षांपासून राहतंय. म्हणजे ज्याला आम्ही कोकणात ज्याला मूळ गाव म्हणतो तसं ते मूळ गाव त्या कुटुंबाचं. तर झालं असं की मूळ घर जे आहे त्याच्यानंतर काही भावंड दुसरीकडे राहायला जातात, मग त्यांची वेगवेगळी घरं होतात वगैरे वगैरे. पण हे नातेवाईक जे आहेत ते अजूनही त्याच गावात राहत आहेत, पण मूळ घर जे होतं तिथे नाही राहत. तिथे ते कधी कधीच जातात, काही सण असला, उत्सव असला तर जातात, कारण की देव तिथे आहेत. त्या घराची त्यांनी एक गंमत सांगितली की त्या घरामध्ये माझे जे नातेवाईक आहेत त्यांचे आजोबा, म्हणजे त्यांना अण्णा म्हणायचे, त्या अण्णांचं निधन त्या घरात झालं. आणि ते व्यक्तिमत्व तसं, ज्याला आपण म्हणतो कणखर, तसं ते व्यक्तिमत्व होतं अण्णांचं, की नियमाला अगदी काटेकोर, शिस्तबद्ध, पैशांची फार उधळमाधळ न करणारे असे ते अण्णा. अगदी स्पष्ट भाषेत सांगायचं तर टिपिकल चितपावन ज्याला आपण म्हणतो तसे. त्यांना एक सवय होती की रोज रात्री ते त्या झोपाळ्यावरती येऊन बसायचे. त्यांना ती सवयच पहिल्यापासनं. आणि कदाचित तुम्हाला माहिती असेल की जसजसं माणसाचं वय वाढत जातं तसतसं एक प्रकार असतो ओ सी डी नावाचा, ऑब्सेसिव्ह कंपल्शन डिसऑर्डर. त्याची काही माइल्ड लक्षणं दिसू लागतात की एखादी वस्तू जशीच्या तशीच असायला हवी वगैरे, मग त्यांची चिडचिड होते नाही झालं तर. तर त्यांना ती सवय होती की रात्री जेवण झालं की त्या झोपाळ्यावर जाऊन बसायचं आणि तिकडेच ते बराच वेळ बसलेले असायचे. तर त्या झोपाळ्यावरती त्यांचं विलक्षण प्रेम होतं, का हे कोणालाही माहिती नाही. आणि ते जिवंत असताना त्यांच्या वेळेत जर कोणी झोपाळ्यावर येऊन बसलं तर त्यांची चिडचिड व्हायची.
आता हे वयोपरत्वे सुद्धा असतात काही गोष्टी, नाही असं नाही. तर असा हा झोपाळा. तर अण्णा जाऊन अनेक वर्ष झाली होती, पण अजूनही त्या घरातल्या लोकांच्या मनामध्ये अण्णांच्या विषयी काही गोष्टी होत्या आणि त्यांचे काही अनुभव होते की रात्रीच्या वेळी हा झोपाळा आपोआप हलू लागतो, रात्रीच्या वेळी आवाज येऊ लागतात त्या साखळीचे झोपाळ्याच्या वगैरे. आता याला आपण म्हणू शकतो भ्रम झाला, भास झाला वगैरे, मान्य आहे, हरकत नाही, पण ते त्या लोकांचे अनुभव आहेत. तर त्यांनी असं एक स्वतःची समजूत करून घेतली की अण्णा तिथे येतात, कारण की त्यांच्या त्या झोपाळ्यावरती जीवापाड प्रेम होतं. मी म्हणलं तसं की ही आहे भयकथा सांगायला, पण मला थोडंफार डार्क कॉमेडीसारखं वाटली जेव्हा मी पहिल्यांदा हा प्रसंग ऐकला तेव्हा. आणि हेही एका अर्थी खरं आहे जर तुम्ही विचार केला तर काही काही वस्तूंवरती आपण इतका जीव लावतो, इतका त्याच्याबद्दल आपल्याला मोह असतो की ते सुटत नाही, ते सुटत नाही. आणि असं अनेकदा बघायला मिळतं की एखाद्या वस्तूसाठी शेवटपर्यंत माणूस झगडत असतो की मला ती हवी आहे, ही माझी आहे. म्हणजे वय चौऱ्याण्णव पंच्याण्णव झालं तरी सुद्धा एखाद्या वस्तूबद्दल ते एक ऑब्सेशन असतं की हे माझंच आहे किंवा ती सोडवत नाही. तर तसं काहीसं त्यांचं झालं होतं. ते गेल्यानंतर एक पाच सहा वर्षानंतर माझे नातेवाईक आणि त्याचे अ, काही मित्र कोकणात फिरायला म्हणून असे गेले होते. तर रात्री मग फिरून वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे करायला तो म्हणाला की चला आमचं तुम्हाला मूळ घर दाखवतो. तर तिकडे गेले आणि तिथे लोकं राहतात, त्यामुळे तसं काही प्रश्न नाही आहे. अख्ख्या घरभर काहीतरी घडतं वगैरे असं काही नाही आहे. तर जेवण वगैरे करायला तिथे गेले, जेवण झालं आणि साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान त्यातले काही मित्र जे होते ते झोपाळ्यावर जाऊन बसले. आता हे साहजिक आहे, सगळ्यांनाच आवडणार झोपाळ्यावर बसायला. पण तिकडे गेल्यानंतर घरचे जे होते मोठे ते म्हणाले की नका बसू, अ, आत्ता नका बसू तिकडे, अण्णांची यायची वेळ झाली, तो त्यांना आवडणार नाही. तर यांना ती चेष्टा वाटली आधी की हा काय प्रकार आहे, अण्णा कोण आहेत? तर त्यांनी विचारलं कोण अण्णा? ते म्हणाले आमचे आजोबा गेले, पण ते आता पाच सहा वर्ष झाली. तर त्यांना आधी हसूच आलं. आता यजमानांना थोडं राग येणं साहजिक होतं, पण त्यांनी पुन्हा एकदा सांगायचा प्रयत्न केला की मान्य आहे तुम्हाला कदाचित नाही पटणार आहे, पण आमचा विश्वास आहे, त्यामुळे नका बसू तुम्ही, शक्यतो कशाला उगीचच. आणि लोकांना अनुभव आलेले आहेत की झोपाळ्यावर बसल्यावर त्यांना कोणीतरी ढकलतंय, धक्का लागतोय वगैरे असे अनुभव आहेत, त्यामुळे नका बसू तुम्ही. ते ठीक आहे म्हणाले ब- मित्र जे होते ते, आणि गेले निघून. मग रात्री नातेवाईकाच्या घरी गेले, पण त्यातल्या काही जणांना थोडी हौस होतीच.
वेगळ्या शब्दात सांगता येणं शक्य आहे, पण नको इथे. थोडी हौस होती असं आपण म्हणूया. दुसऱ्या दिवशी ते आले आणि यजमानांना त्या म्हणाले तिकडे राहणाऱ्या त्यांना की तुम्ही काळजी नका करू, आम्हाला अनुभव घ्यायचा आहे, आम्हाला पण अनुभव घेऊ दे, कारण की आम्हाला तसं पटत नाही. ते म्हणाले पहा तुमचं तुमच्यावर आहे, तुम्हाला काय करायचं ते it's up to you. ठीक आहे म्हणलं. तर त्या रात्री म त्या मित्रांपैकी एक जण होता, तो म्हणाला की आज म मी या झोपाळ्यावरच झोपतो, बघूयात काय होतं. ठीक आहे म्हणाला. तर रात्री त्या झोपाळ्यावर तो झोपला. झोपताना वगैरे काही प्रश्न नव्हता, काही नव्हता. सकाळी उठला तेव्हा तो जमिनीवर होता. आपण जमिनीवर कसे आलो, जमिनीवर आपण आपण पडलो का काय झालं हे त्याला काही आठवत नव्हतं. बरं, अंगाला कुठे काही लागलं वगैरे नव्हतं, त्यामुळे पडल्यावर काही झालंय वगैरे असं पण काही नाही, कुठे काही लागलंय दुखतंय असं काही नाही. पण तो जमिनीवर होता. त्याला आधी वाटलं की हे बहुतेक माझंच काहीतरी चुकलं असेल, मी अ, बेडवरनं आपण पडतात वगैरे तसं काहीतरी झालं असेल झोपाळ्यावर झोपलेलो असताना. त्याला अजूनही ते गमतीशीरच वाटलं. दुसऱ्या दिवशी त्याचा मित्र आला, त्याने सांगितलं मित्राला की असं असं घडलं माझ्याबरोबर. तर तो पण म्हणाला नाही, तू कदाचित आपला आपणच पडला असेल, तसं काही हे नाहीये. दुसऱ्या दिवशी मी जातो. आता त्यानंतर ते पुण्याला येणार होते, त्यामुळे खूप दिवसांना राहता नाही आलं. तर त्याने काय केलं, तो म्हणाला की आज मी इथे बसून राहतो, झोपत नाही, बघूयात काय होतंय. तर मोबाईल वगैरे होता त्याकडे, गाणी ऐकत बसला रात्री तिथेच. यजमान थोडेसे आपण काय म्हणतो त्याला अ, त्रागा करून न घेणारे होते, त्यामुळे ते म्हणले ठीक आहे, तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला काय घ्यायचा तो, काही हरकत नाही. तर तो मोबाईल घेऊन बसलेला होता. रात्री अकरा बारा एक दीड पर्यंत काही झालं नाही. त्याचा तो मोबाईल बघत आणि हे बघत वगैरे बसला होता, पिक्चर बघत, त्याला काय बघायचं होतं ते. आणि थोड्या वेळानंतर झोपाळा हलल्यासारखं त्याला जाणवलं. त्याला कळलं नाही, त्याला वाटलं बहुतेक आपण काहीतरी हालचाल केली, त्यामुळे तो बसून राहिला. परत त्याला जाणवलं की झोपाळा हलतोय आणि झोपाळा खरंच हलू लागला होता आणि त्याला कोणीतरी ढकलल्यासारखं त्याला झालं. आता इतकं जोरात नाही ढकललं की तो उडून पडला वगैरे, पण त्याला तसं वाटलं की कोणीतरी मला ढकललं. घाबरून जो तो उठला त्या झोपाळ्यावरनं, तो थेट त्या खोलीच्या म्हणजे त्या खोलीच्या एका कोपऱ्यात जाऊन बसला सरळ, दिवे वगैरे लावून. पहाटेपर्यंत तिथेच बसला, तिथे काही नाही. झोपाळा थोडा थोडा हलताना त्याला दिसत होता, वारा कुठेही नव्हता. त्यांनी ते बघितलं की वारा वगैरे काही आहे का, असं काही नव्हतं. थोडासा झोपाळा हलताना दिसला आणि थांबला. असं काही नाही की वेड्यासारखा झोकेच घेत राहिला झोपाळा, तसं नाही, थोडा हलला एवढंच. आणि हे त्यांनी स पहाटे सकाळी जाऊन आपल्या मित्राला सांगितलं त्याचा अनुभव. आणि त्यानंतर त्यांनी परत त्या झोपाळ्याची परीक्षा वगैरे घ्यायचं काही डोक्यात ठेवलं नाही आणि त्यांचे ते घरी निघून आले. आणि हा प्रसंग नंतर आमच्या नातेवाईकांनी मला सांगितला. आता गमतीचा भाग असा आहे की हे काहीसं विनोदी पण आहे, काहीसं मानसशास्त्र सुद्धा याच्यात आहे की एखाद्या गोष्टीत जीव अडकलेला असतो आपला. आता हे खरंच पुन्हा एकदा दरवेळेस मी आधी म्हणालो होतो तेही आत्ताच परत तेही सांगेन मी की लगेच याला भूत, लगेच याला असं काही म्हणणं हे मला तितकंसं बरोबर वाटत नाही. हे त्यांचे अनुभव आहेत, त्यांनी सांगितलेले आहेत, यजमानांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या, तर ते मित्रांचे अनुभव मला माझ्या नातेवाईकांनी सांगितले, ते मी तुम्हाला सांगितले. आता हे काहीसे मला विनोदी पण वाटतं की कल्पना करून बघा, तुम्ही असे झोपाळ्यात बसलेले आहात आणि एखादी शक्ती, एखादा आत्मा म्हणा, हे म्हणा, तुम्हाला त्या झोपाळ्यावरनं हकलते की नाही हा माझा झोपाळा. हे काहीसं आहे विनोदी, नाही असं नाही, पण एक अनुभव आहे. त्या मित्रांसाठी मात्र तो अनुभव होता, ते मात्र घाबरले होते. ते आपण म्हणतो जसं की युद्धाचे प्रसंग ऐकायला गमतीशीर असतात, पण जो लढतो त्याला माहिती आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ते भीतीदायक होते, पण मला काहीसे विनोदी सुद्धा वाटला हा अनुभव. तर तो तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. अशा अनेक गोष्टी ऐकायला मिळत असतात. तुम्हालाही अशा गोष्टी माहिती असतील तर कॉमेंट्समध्ये मला सांगा, मला ऐकायला आवडेल. इथे कुणाची चेष्टा करणं, कुणाला चूक बरोबर सांगणं हा उद्देश नाही आहे. जे अनुभव मी घेतले, जे अनुभव मी ऐकले ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो एवढंच. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या शृंखलेमध्ये अजून काही कथा मी सांगीन. आणखीन तुम्हाला अशाच कथा ऐकायच्या असतील तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा, कारण की मला हे माहीत नाही आहे अजून की तुम्हाला अशा कथा ऐकायला आवडतील का नाही आवडणार, हे मला अजून माहिती नाही आहे. कारण की माझ्या चॅनलवरती जास्त करून कविता, कथा, रसग्रहण, अध्यात्म, इतिहास याच्यावरती थोडं जास्त बोलणं होतं. भयकथांवरती किंवा ज्याला आपण अकल्पित म्हणतो, अनाकलनीय म्हणतो, त्याच्यावर जास्त बोल बोलणं झालं नाही आत्तापर्यंत. आवडत असेल तर मला नक्की सांगा, म्हणजे मला समजेल की या कथांची शृंखला अजून पुढे चालू ठेवायची आहे का नाही ठेवायची आहे. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी कथा घेऊन का आणखी कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.